नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
घोडेगाव पोलीस ठाणे हद्दीत रात्रीच्या चोरी प्रकरणी दोघा आरोपींना केले जेरबंद. घोडेगाव पोलीस ठाणे हद्दीत नोव्हेंबर एकोणीस रोजी कोम्बिंग ऑपरेशन व रात्रगस्त सुरू असताना पोलिसांना निर्जन भागात विना नंबर प्लेट असलेली मोटारसायकल व तीन संशयित इसम दिसून आले. पोलिसांची चाहूल लागताच तिघेही पळ काढू लागले. त्यापैकी एकाला पोलिसांनी ताब्यात घेतले तर दोघेजण अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले. ताब्यात घेतलेल्या इसमाची ओळख सुनील उर्फ पोटया विलासमध्ये, राहणार जवळा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर अशी झाली. त्याची प्राथमिक चौकशी व त्याच्याकडे मिळालेल्या मोटारसायकलीची पडताळणी केली असता तो घरफोडी करण्याच्या उद्देशाने आल्याची कबुली त्याने दिली. या प्रकरणी पुढील सखोल तपास केला असता सुनीलमध्ये याने पळून गेलेल्या दोघांसमवेत घोडेगाव पोलीस ठाणे हद्दीत यापूर्वीही रात्रीच्या वेळी जबरी चोरी व घरफोडी करून दागिने व रोख रक्कम चोरल्याची कबुली दिली. त्याचा गुन्हेगारी पूर्व इतिहास तपासला असता शिक्रापूर पोलीस ठाण्यात दोन हजार सोळा साली त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल असल्याचे समोर आले. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीने पळून गेलेल्या आरोपींपैकी धनंजय संजू काळे, रा. गुणोरेता पारनेरजी अहिल्यानगर यालाही पोलिसांनी ताब्यात घेतले. दोघा आरोपींना गुन्ह्यात अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरलेले काही दागिने, रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल व कटावणी असा एकूण त्रेसष्ट हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिलपर, पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल मांडवे व पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पवार, पोलीस कर्मचारी महादेव शेलार, महेश पवार, सुरवेंद्र कुले, भरत केदार, मनीषा तुरे, समीर कांबळे, सरला सुरकुले, जालिंदर रहाणे, भाऊ कोरेडे, नामदेव ढंगले, अनिल पुरे राठोड, नीलपुरे राठोड, दीपक साबळे व संदीप वारे, अक्षय नवले यांनी विशेष मेहनत घेतली. प्रतिनिधी अपूर्वा धायबर सोबत Thalak ghadamod.